नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. पहिली आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे की कोरोना साथ नियंत्रणात आलेली आहे आणि राज्यामध्ये धोकादायक स्थितीमधून अंतर्जन्य स्थितीकडे प्रवास करत आहोत आणि या तज्ज्ञांचा दावा आहे. म्हणजे अंतर्जन्य स्थितीमधून काय की मुंबईसह राज्य आता कोरोनाच्या साथीच्या विळख्यातून हळूहळू बाहेर पडत आहे आणि कोरोनाच्या जे मर्यादित प्रमाण होतं ते दीर्घकाळ राहण्याच्या स्थितीत म्हणजेच अंतर्जन्य एंडेमिक दिशेने जात असल्याचं तज्ज्ञांनी मत व्यक्त केलेलं आहे. आता कोरोनाच्या धोकाच्या पातळीवर नियंत्रण येत आहे आणि दुसरे जे आजार आहेत, अंतर्जन्य स्थिती जी आहे, दुसरे जे व्हायरल इन्फेक्शन्स आहेत त्यांचं प्रमाण जे आहे ते वाढत चाललेलं आपल्याला दिसतंय. आता याच्यामध्ये एखाद्या आजाराला उद्रेक जगभरात किंवा मोठ्या प्रमाणात झालाच त्याला साथ रोग पेंडेमिक म्हटलं जातं. म्हणजे सगळ्या जगामध्ये जर इम्पॅक्ट झालं तर त्याला साथ रोग पेंडेमिक म्हटलं जातं. या उलट आजाराचं एखाद्या भागात किंवा परदेशात कमी प्रमाणात आणि दीर्घकाळ वास्तव्य असलेल्या स्थितीला अंतर्जन्य म्हणजे एंडेमिक म्हटलं जातं. म्हणजे बघा की आपण पेंडेमिक वर्सेस एंडेमिक ह्या वर्डचा एक मिनिंग ह्याच्यामध्ये दिलेला आहे की एखादा जर आजार असेल त्याचा जर उद्रेक जो आहे तो पूर्ण जगभरात झाला असेल, मोठ्या प्रमाणात झाला असेल, म्हणजे कोरोना जे आहे एक पेंडेमिक सिच्युएशन होती. या उलट आजाराच्या एखाद्या भागात आणि प्रदेशात कमी प्रमाणात किंवा दीर्घकाळ, जसं आपण डेंग्यूचं एक्झाम्पल घेऊ शकतो, चिकनगुनियाचं एक्झाम्पल घेऊ शकतो की कमी प्रमाणात आहे आणि दीर्घकाळ आहे, अशा सिच्युएशनला आपण एंडेमिक सिच्युएशन असं म्हणतो. ओके, नेक्स्ट आपली न्यूज आहे ती आहे की राज्य महिला आयोग अध्यक्षपदी रुपाली चाकणकर यांची नेमणूक झालेली आहे. आता आपण पहिल्यांदा समजून घेऊ की राज्य महिला आयोग काय आहे. तर याच्यामध्ये आपल्याला दिसतं की special provision have been made in the Indian constitution. म्हणजे आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये स्पेशल प्रोव्हिजन्स कशासाठी आहेत की वुमनच्या राईटसाठी, म्हणजे वुमनच्या राईटसाठी आपल्याला कॉन्स्टिट्यूशनमध्ये स्पेशल प्रोव्हिजन्स दिलेले आहेत, राईट. आता याच्यामध्ये आपण जर आपले फंडामेंटल राईट पाहिले, right to equality, right to equality सगळ्यांना पाहिजे. त्याच्यामध्ये वुमनचा पण आहे की कोणत्याही जेंडर बेसिसवर कोणतीही अनइक्वॅलिटी केली नाही पाहिजे. हे आर्टिकल फोर्टीन आणि फिफ्टीन मधून आपल्याला दिसतंय. Can not discriminate on the basis of gender. Okay, आणि सगळ्यांना इक्वॅलिटी मिळाली पाहिजे. आणि सिक्स्टीन मध्ये इक्वॅलिटी ऑफ ऑपॉर्च्युनिटी. आता इक्वॅलिटी ऑफ ऑपॉर्च्युनिटी मध्ये सुद्धा की स्त्रियांना इक्वॅलिटी ऑफ ऑपॉर्च्युनिटी जॉबमध्ये मिळाली पाहिजे, हे पण एक इनडायरेक्ट त्याच्यामध्ये मिनिंग आहे. तसंच आपण जेव्हा स्टेट पॉलिसी बघतो, directive principle of the state policy बघतो, त्याच्यामध्ये देखील आपल्याला त्याचे गाईडलाईन्स दिसतात की आर्टिकल थर्टी एट असो किंवा थर्टी नाईन असो की थर्टी सेवन ए असो, इक्वल जस्टिस आणि फ्री लिगल एड जो आहे तो सगळ्यांनाच भेटला पाहिजे. त्या पार्श्वभूमीवर तसेच जी इक्वॅलिटी आहे, एम्पॉवरमेंट ऑफ वुमन, याच्या देखील गाईडलाईन आपल्याला डीपीएसपी मध्ये दिसतात की जो पण सेक्शन अंडर एम्प्लॉयमेंट आहे, म्हणजे ज्याची एम्पॉवरमेंट झालेली नाही आहे पूर्ण दृष्टिकोनातून, त्याचं एम्पॉवरमेंट करण्याचं ऑब्व्हियसली काम जे आहे ते गव्हर्नमेंटचं आहे. त्याच्या दृष्टिकोनातून आपल्या ह्याच्यामध्ये इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये नॅशनल कमिशन फॉर वुमन नाईन्टीन नाईन्टी थ्री मध्ये इस्टॅब्लिश करण्यात आली. ओके, म्हणजे नॅशनल कमिशन फॉर वुमन जी आहे, इंडियन कॉन्स्टिट्यूशन मध्ये ज्याची प्रोव्हिजन आहे की National Commission for Women in the year of nineteen ninety three. आता याच्यामध्ये आपल्याला दिसतं की महाराष्ट्राने नंतर महाराष्ट्राची स्टेट वुमन कमिशन जी आहे ती इस्टॅब्लिश केली जानेवारी ट्वेंटी फिफ्थ नाईन्टीन नाईन्टी थ्रीला under the Maharashtra Act nineteen ninety three. जो पण महाराष्ट्र स्टेट वुमन कमिशन आहे त्याची इस्टॅब्लिशमेंट झाली ट्वेंटी फिफ्थ जानेवारी नाईन्टीन नाईन्टी थ्रीला आणि त्यानंतर ही कोणत्या ऍक्ट खाली झाली? Maharashtra Act fifteen nineteen ninety थ्रीच्या अंतर्गत याची महाराष्ट्र स्टेट कमिशनची स्थापना झाली. या कमिशनमध्ये आता ही जी कमिशन आहे, बरोबर, ही महाराष्ट्र स्टेट जी वुमन कमिशन आहे ज्याची स्थापना नाईन्टीन नाईन्टी थ्रीला झाली, तर त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की सिक्स मेंबर्स कमिटी आहे. आता ही कमिशन कन्सिस्ट एक चेअरमन असणार. आता ही महाराष्ट्र स्टेट वुमन कमिशन जी असणार त्याच्यामध्ये काय असणार की चेअरमन म्हणजे अध्यक्ष असणार आणि अध्यक्षाखाली तुमची सिक्स मेंबर बॉडी असणार. ओके, म्हणजे काय, the commission consist chairperson, six non official member, a member secretary and Director General of Police as a ex officio member. म्हणजे अशी याची रचना केलेली आहे की मेंबर ऑफ सेक्युरिटी एक असणार, त्याच्यानंतर डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस एक असणार आणि director director general of पोलीसच ex officio member असणार. गव्हर्नमेंटने जवळजवळ thirty nine member as a staff member याच्यामध्ये घेतले जातात. ओके, की अशा पद्धतीने राज्य महिला आयोग जे आपण बघितलं की अध्यक्ष जो असतो त्याच्या अध्यक्षपदीच रुपाली चाकणकर यांची निवडणूक झालेली आहे आणि पक्षाबरोबरच महिलांची बाजू आक्रमक मांडणाऱ्या राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांची राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदी निवडणूक झालेली आपल्या नेमणूक झालेली दिसते. म्हणजे आपल्याला समजून घेतलं की राज्य महिला आयोग काय आहे, आपल्या महाराष्ट्राचा कॉन्स्टिट्यूशन मध्ये त्याच्यासाठी काय प्रोव्हिजन्स आहेत आणि महाराष्ट्राचे जे महाराष्ट्र स्टेट वुमन कमिशन्स आहेत त्याची आपण रचना समजून घेतली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे उत्तराखंड. उत्तराखंडमध्ये आपण बघू शकतो की अतिवृष्टीमुळे बावन्न जवळजवळ बळी गेलेले आहेत. ही अतिवृष्टी जी झालेली आहे ती पूरग्रस्त भागात अडकलेलीची संख्या जवळजवळ तेराशे जणांची झालेली आहे आणि नॅशनल डिफेन्स रिस्पॉन्स फोर्स जो आहे तर ते सोडवण्यासाठी त्यांना मदत करतो. ओके, डिझास्टर मॅनेजमेंट ऍक्ट खाली या ज्या फोर्सेस आहेत, National Disaster Response Force, State Disaster Response Force यांची एस्टॅब्लिशमेंट झाली होती. जर आपण इंडियाच्या मॅपमध्ये उत्तराखंडचं लोकेशन बघितलं तर उत्तराखंड जवळजवळ इथे येतंय की ज्याच्यामध्ये आपण बघू शकतो की उत्तराखंडला कुणाकुणाची बॉर्डर लागते, तर उत्तराखंडला नेपाळची बॉर्डर लागते ईस्ट डायरेक्शन करून, ईस्ट डायरेक्शनला उत्तराखंडच्या नेपाळ येतो, तसेच उत्तराखंडला चायनाची बॉर्डर लागते. हिमाचल प्रदेश जो आहे वो नॉर्थ डायरेक्शनला हिमाचल प्रदेश येतो आणि वेस्ट डायरेक्शनला पंजाब आणि दिल्ली हे दोन राज्याचा समावेश होतो आणि साऊथला उत्तर प्रदेश. म्हणजे आपण बघितलं की नेपाळ जे आहे, नेपाळची आणि चायनाची या ज्या दोन परकीय देशाची जी बॉर्डर आहे ती उत्तराखंडला लागूनच आहे. त्याच्यानंतर हिमाचल प्रदेश हा उत्तरेला येतो. आपण जर ईस्टला बघितलं तर पंजाब आणि दिल्ली जे आहेत ते उत्तराखंडच्या ईस्टला येतात आणि साऊथला उत्तर प्रदेश येतो. अशा पद्धतीने आपण उत्तराखंडची जी माहिती आहे ती आपण पाहिली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की केंद्राकडून हवाई क्षेत्राला एक न एक पद्धतीने नवीन ऊर्जा देण्याचं काम झालेलं आहे. काल पण आपण ही न्यूज पाहिली होती की त्याच्यामध्ये हवाई वाहतूक क्षेत्राला उत्तेजन देण्यासाठी सरकारने अनेक पावलं उचललेली आहेत आणि त्याच्यामध्ये कुशीनगर येथील जे नवीन विमानतळ कर विमानतळाचं जे उद्घाटन आहे ते करताना सांगितलं की काल पण आपण हे पाहिलं होतं की कुशीनगर येथे गौतम बुद्धाचं जे आहे निधन झालं, म्हणजेच महापरिनिर्वाण झालं, त्यामुळे या ठिकाणाला विशेष महत्व प्राप्त झालेले आहे. आणि नवीन विमानतळासाठी जवळजवळ दोनशे साठ कोटी रुपये खर्च करून असून जगातील बौद्ध क्षेत्र जे आहेत म्हणजे बुद्धिस्ट सर्किट एक प्रकारे बौद्ध धर्मक्षेत्र जोडण्याचा सरकारचा मानस आहे. आणि पंतप्रधान मोदींनी सांगितले की विमानतळामुळे वेगवेगळी ठिकाणे एक प्रकारे जोडली जातील आणि टुरिझमला उत्तेजन मिळेल. ओके, आता याच्यामध्ये P M Gatishakti national master plan या योजनेमुळे देखील प्रशासनात एक प्रकारे सुधारणा होऊ शकतात. त्याच्यामध्ये रस्ते, रेल, हवाई वाहतूक यांनाही त्याच्यामुळे बळ मिळेल आणि एकमेकाला एक प्रकारे कोऑपरेशन त्याच्यामधून मिळेल. तसेच उडान जी योजना होती, उडान योजनेद्वारे काय की जे पण एअर आपण प्रवास करतो हे विमानातून ते आपल्याला स्वस्त दरामध्ये मंजूर व्हावा त्यासाठी उडान ही स्कीम काढली होती. तर उडान योजनेद्वारे गेल्या काही वर्षामध्ये नऊशे नवीन मंजूर करण्यात आलेले मार्ग मंजूर करण्यात आले होते आणि ती तीनशे पन्नास मार्गावर जी आहे ती वाहतूक देखील चालू झालेली आहे. पन्नास नवीन विमानतळ तयार करण्यात आलं असून आता अजून ते वापरात नाही आहेत. ओके, आता याच्यामध्ये बघा की कुशीनगर विमानतळासाठी जवळजवळ छत्तीसशे चौरस मीटरची भारतीय विमान प्राधिकरणाने तयार केलेली आहे की छत्तीसशे चौरस मीटर जी आहे विमानतळाची इमारत एवढी आहे आणि ती भारतीय विमानतळ प्राधिकरणाने म्हणजेच इंडियन एअरफोर्स ऑथॉरिटी जी आहे तर त्यांनी तयार केलेली आहे आणि गर्दीच्या वेळी तीनशे पन्नास प्रवाशांना हाताळण्याची त्यांची क्षमता आहे. आता याच्यामध्ये बौद्ध धर्मस्थळांना जोडण्याचा योजनेचा हा भाग असून आता लुंबिनी म्हणजे ह्याच्यामध्ये लुंबिनी जे आहे, लुंबिनीचं जर आपण महत्व बघितलं तर लुंबिनी येथे बुद्धा यांचा जन्म झाला होता. बोधगयाचं आपण जर रिलेव्हन्स बघितलं तर बोधगयामध्ये बुद्धाने त्यांना एनलाइटमेंट तिथं झाली होती बोध बोधगयामध्ये आणि Bodhgaya is the main Buddhist pilgrimage site आणि याच्यामध्ये गया जे होतं त्याला बोधी ट्री खाली त्यांना एनलाइटमेंट झाली होती आणि ते महाबोधी टेम्पल आहे. ओके, सारनाथचं जर आपण महत्व बघितलं तसेच बोधगयामध्ये बोध बुद्धाचा एक ऐंशी फूट बुद्धा स्टॅच्यू आपल्याला देखील सापडतो.
त्याच्यामध्ये सारनाथ जर आपण बघितलं की सारनाथचं इम्पॉर्टंट काय आहे, तर सारनाथमध्ये गौतम बुद्धाने पहिलं सरमन, डिलिव्हर्ड फर्स्ट सरमन, म्हणजे त्याला धर्मचक्र परिवर्तन सुत्त असं म्हणतात. आणि धम्माचे मार्ग दाखवले, जसे फोर नोबल ट्रूथ आणि एट फोल्ड पाथ, अष्टांग मार्ग आणि चार जे नोबल ट्रूथ्स आहेत ते त्याच्यामध्ये गौतम बुद्धाने सांगितले. त्याच्यानंतर कुशीनगर येथे आपण माहिती की महापरिनिर्वाण जे आहे ते गौतम बुद्धाला भेटलं. आणि ही श्रावस्ती जी होती की बुद्धाच्या लाईफ टाईम मध्ये एक पिलग्रिमेज साईट म्हणून त्याची ओळख होती. तसेच राजगीर जर बघितलं तर राजगीरमध्ये शांती स्तूपा म्हणून राजगीरला ओळखलं जातं आणि राजगीरला राजगृह देखील म्हणत होते, जे मगध साम्राज्याची राजधानी होती. राजगीर म्हणजे राजगृह जी होती ती मगध जे साम्राज्य होतं त्याची राजधानी होती. आणि त्या काळामध्ये बिंबिसारा जो होता, प्रॉमिनंट मोनार्क जो होता, त्याला म्हणजे बुद्धिस्टचं जे अट्रॅक्शन होतं ते आपल्याला दिसतंय. ओके, हे सनकिसा जे आहे, it is ancient site where Buddha has said to be return after preaching Dhamma in the words of God. म्हणजे जेव्हा प्रिचिंग झाली तेव्हा ते प्रिचिंग करत होते त्यासाठी, म्हणजे बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी जेव्हा एका ठिकाणावर दुसऱ्या ठिकाणी जात होते तेव्हा ते सनकिसा नावाच्या गावाला देखील गेलेले होते. आणि त्यामुळे हेच जे रिलेव्हन्स आहे, सनकिसाचं रिलेव्हन्स आपल्याला इथे दिसतंय. आता जे नालंदा युनिव्हर्सिटी आहे राजगीरमध्ये, तर Vulture Peak at Rajgir Buddha's favourite retreat, म्हणजे काय की राजगीरमध्ये जे पहिली बुद्धिस्ट काउन्सिल आहे ती भरली होती. आणि वैशालीचं पण रिलेव्हन्स हेच आहे की वैशालीमध्ये देखील बुद्धिस्ट काउन्सिल जी आहे ती भरली होती. सेकंड बुद्धिस्ट काउन्सिल जी आहे ती वैशालीला भरली होती आणि फर्स्ट बुद्धिस्ट काउन्सिल जी आहे ती राजगीर ह्या इथे या ठिकाणी भरलेली आपल्याला दिसते. आता नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे की नमामी गंगा जी योजना होती, नमामी गंगाची जी योजना होती त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की निधी जे होते जवळजवळ वीस हजार कोटीची निधीची योजना होती, परंतु आता याच्यामध्ये तरीही आपण बघू शकतो की इतका वीस हजार कोटीचा जर आपण हिशोब मागितला तर त्याच्या कंपॅरिझन मधून गंगाचं पाणी जे आहे काही देखील स्वच्छ झालेले नाहीये. दोन हजार चौदाला नमामी गंगेचा प्रोग्राम जो होता हा लॉन्च केलेला होता आणि याच्यामधून काय होतं की त्यांना इफेक्टिव्ह कन्झर्वेशन जे पोल्युशन होतं, गंगा रिव्हरचं जे पोल्युशन होतं आणि एक प्रकारे सिवेज मॅनेजमेंट गंगामध्ये करायची होती आणि जी पण घाण आहे गंगा नदीमध्ये ती दूर करायची होती आणि तिला पिण्यायोग्य पाणी त्याला बनवायचं होतं. हे नॅशनल मिशन फॉर क्लीन गंगाच्या अंतर्गतच ही नॅशनल नमामी गंगेचं मिशन होतं. याच्यामध्ये river front development, biodiversity conservation करण्यासाठी, तिथे जास्तीत जास्त झाडी लावण्यासाठी हे मिशन होतं. परंतु आपण ग्राउंड रियालिटी बघू शकतो की ही राजकीय दृष्ट्या एक प्रकारे खेळी केलेली दिसते की अजून देखील गंगेचं पाणी जी आहे ते स्वच्छ झालेलं नाहीये. सात वर्षात, अवघ्या सात वर्षात तोच खेळ आता नमामी गंगाच्या दोन टू पॉईंट झिरोची जी योजना आहे ती लागू केलेली आहे. परंतु याचं अनालिसिस आतापर्यंत कुणीच केलेलं नाहीये की नमामी गंगा फर्स्ट मध्ये वीस हजार कोटी घालून त्याच्यामध्ये काय अचिव्हमेंट, काय सुधारणा झाली याचं अनालिसिस काहीच ठरलेलं नाहीये. ही एक लोकसत्ताची संपादिका पेजमध्ये आर्टिकल आलेलं आपल्याला दिसतंय.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ते आहे की नवीन वर्षामध्ये नऊ पॉईंट तीन टक्के वेतन वाढीचा दिलासा जो आहे तो शक्य झालेला आहे. भारतीयांच्या वेतनमानात नऊ पॉईंट तीन टक्क्याची वाढ होण्याची आशा आहे, असा जो अहवाल आहे तो जागतिक दलाली पेढी विलिस टॉवर वॉटरसन यांच्या सॅलरी बजेट प्लॅनिंग या अहवालाने प्रसिद्ध केला. म्हणजे हा जो अहवाल आहे त्यांनी सादर केला. प्रसिद्ध झालेल्या अहवालामध्ये एशियाई पॅसिफिक परिसरातील देशामध्ये दोन हजार बावीस सालात होणाऱ्या वेतन श्रेणीतील बदलावर ही टिप्पणी केली की भारतात टाळेबंदीत शिथिलीनंतर उद्योगामध्ये नवा आशावाद निर्माण झाला असून चांगली गुणवत्ता सामावून घेण्यासाठी चढाओढ एक प्रकारे लागलेली आपल्याला क्षेत्रामध्ये दिसते आणि एक कॉम्पिटेटिव्हनेस जो आहे आणि कॉम्पिटिशन, हेल्दी कॉम्पिटिशन एक प्रकारे चाललेलं आपल्याला दिसतंय. आणि नवीन क्षेत्रामध्ये ऑब्व्हियसली वेतनवाढ जर होणार असेल तर ऑब्व्हियसली आता जी सिच्युएशन आहे की मार्केटमध्ये जी डिमांड बऱ्याच क्षेत्रामध्ये जी कमी झालेली आहे सेक्टरमध्ये, तर ऑब्व्हियसली वेतनवाढ जर झाली लोकांच्या हातात पैसा येईल आणि लोकांच्या हातात पैसा आल्यानंतर ऑब्व्हियसली डिमांड जी आहे वाढण्यास अजून मदत होईल आणि त्यांनीच आपली जी इकॉनॉमिक ग्रोथ आहे ती अजून वाढण्याचे चान्सेस आपल्याला दिसतात. तर याच्यामध्ये तेल भडक्यावर दीर्घावधीच्या पुरवठा करारावर तोडगा काढायचा आहे आणि ओपेक प्लस पुढे भारताशी आग्रही राहणार आहे. आता हे ओपेक प्लस मध्ये आपण जर बघितलं तर कोणत्या कोणत्या कंट्रीज येतात, तर इराक एक येतो, कुवेत एक येतो, Qatar, Libya, Saudi Arabia, U A E, Algeria, Nigeria आणि अंगोला आणि व्हेनेझुएला आणि इक्वेडोर ह्या साऊथ अमेरिकेच्या कंट्री येतात. तर अल्जेरिया, नायजेरिया, अंगोला आणि लिबिया ह्या आफ्रिका खंडातील कंट्री येतात. तर इराक, कुवेत, इराण, इराक आणि इराण दोन्ही पण, Iran, Iraq, Kuwait, Qatar, U A E आणि सौदी अरेबिया ह्या मिडल ईस्टच्या कंट्री ओपेक प्लस मध्ये येतात. तर आता हे ओपेक प्लस मध्ये कोणत्या कोणत्या खंडातील कंट्री येतात, तर आपण लक्षात ठेवायचे की साऊथ अमेरिकेतील दोन कंट्रीज व्हेनेझुएला आणि इक्वाडोर, आफ्रिकामधील Libya, Algeria, Nigeria, Angola, Middle East मधल्या ज्या आहेत की त्या आहेत की Iraq, Iran, Kuwait, Qatar, U A E आणि सौदी अरेबिया. आता हे त्याच्यामध्ये काय की त्यांनी काय केलेलं होतं की जे सप्लाय आहे ओपेक प्लसने काय केलेलं होतं की सप्लाय जो आहे तो क्रूड ऑइलचा कमी केलेला होता. तर त्याच्यामुळे जे आता सध्या भाव वाढत आहेत तर त्याच्यामध्ये साथीच्या तडक्यापासून जग सावरत असताना आंतरराष्ट्रीय स्तरावर खनिज तेलाच्या किमतीतील भडक्याची जागतिक अर्थव्यवस्थेला फेरउभारणी करण्याचा मोठा फटका बसत असून यावर उपाय म्हणून किमतीला किमान स्थिरता प्रदान करणारे दीर्घ मुदतीची पुरवठा कराराची संकल्पना भारताकडून मांडण्यात आली. इथं इंडिया एनर्जी फोरम यांच्या व्यासपीठावरून बोलताना पेट्रोलियम मंत्री जे आपले हरदीप सिंग पुरी आहेत, त्यांनी तेल नियंत्रणदाराच्या भूमिकेवर टीका केली की खनिज तेलाची एकंदर मागणी आणि तेल निर्यातदार राष्ट्राची संघटना आहे ओपेक प्लस कडून होणारा पुरवठा यातील वाढत्या दरीने जर किमती वाढत चालल्या असतील तर अशा प्रसंगी उत्पादनात वाढ करणं हाच महत्वाचा पर्याय ठरतो, हे त्यांनी सांगितले की अर्थव्यवस्थेने कोरोनापूर्व पातळीवर सदृश्यता मिळवण्याची झाल्यास खात्रीशीर आणि स्थिर किफायतशीर किमती असणे संपूर्ण जगाचीच ही हाक आहे. आणि त्याच्यामधूनच ओपेक प्लस यांनी ग्राहकाची एक बाजू समजून घेतलीच पाहिजे असं निवेदन त्याच्यामध्ये केलेलं आहे. आता ही ओपेक जी संघटना होती ओपेक जी संघटना होती आपण बघू शकतो की पहिल्यांदा फक्त ओपेकच संघटना होती, परमनंट इंटर गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन आहे आणि Baghdad conference Baghdad conference nineteen sixty मधून ओपेकची स्थापना झाली. बगदाद कॉन्फरन्स नाईन्टीन सिक्स्टी मधून ओपेकची जी आहे की स्थापना झाली. आणि वर्ल्ड मार्केटमध्ये ऑइलचं प्रोडक्शन किती करायचं आणि तिच्या प्राइस किती असणार हे ठरवण्यासाठी ओपेकचं एक प्रकारे एम होतं. आणि त्याचं हेडक्वार्टर जे आहे ते व्हिएन्ना ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रिया इथे होतं. आणि according to Indian International Energy Agency, the Organization of Petroleum Exporting Country plus might face sharp demand fall due to recent surge of crude oil production from the countries. म्हणजे आता काय झालेलं आहे की ओपेक प्लस कंट्रीने ऑब्व्हियसली पुरवठा कमी केलेला आहे, तर येत्या काळात चान्सेस आहेत की युएसए, नॉर्वे आणि गियाना हे जे कंट्रीज आहेत ते पुढे येऊ शकतात जास्तीत जास्त जगाला ऑइल प्रोव्हाइड करण्यासाठी. हे देखील चान्सेस आपल्याला लक्षात घेऊन चलावे लागतील, कारण की आपल्याला अल्टरनेटिव्ह सोर्स जो आहे ओपेक प्लस वरच आपल्याला डिपेंड राहून चालणार नाही, तर दुसऱ्या कोणत्या कंट्री आपल्याला क्रूड ऑइलचं जे प्रोडक्शन आहे ते करतात का ह्याच्यावर देखील आपलं लक्ष पाहिजे. The next आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की वोडा आणि आयडियाकडून एजीआर स्थगितीचा पर्यायाचा वापर मतलब विचार केला जाणार. आता आपण बघितलं होतं की मागच्याच आठवड्यात ही न्यूज बघितली होती की सर्वोच्च न्यायालयाने टेलिकॉम कंपन्यांना समयोजित एकूण महसुला संबंधित म्हणजेच एजीआर या थकबाकीची जी रक्कम भरण्यासाठी दहा वर्षाची मुदत दिली आणि या कंपन्यांचा जीव भांड्यात पडला. मागील दोन वर्षापासून शुल्कामुळे कंपन्यांचा अस्तित्वात प्रश्न निर्माण झाला आणि या निर्णयामुळे जी एअरटेल, वोडाफोन, आयडिया, टाटा या कंपन्यांना मोठा दिलासा मिळाला की या कंपन्यांना वन एक पॉईंट सहा लाख कोटीची समयोजित एकूण महसुलासंदर्भातील जी एजीआर होती ती मार्च एकतीस मार्च पर्यंत भरण्याचा आदेश देण्यात आले होते आणि त्याच पार्श्वभूमीवर नंतर निर्णय घेतला की ते जी थकबाकी आहे ती माफ केलेली आपल्याला दिसते. याच्यामध्ये ऍडजस्टेड ग्रॉस रेव्हेन्यू असं म्हणतात एजीआर ला. जी आपली नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनल आहे should decide whether or not spectrum can sold under insolvency bankruptcy code. म्हणजे त्याच्यामध्ये जे कंपनीज लॉ असतील किंवा अशा अनेक जे इश्यूज होते ते राईज झालेले होते ऍडजस्टेड ग्रॉस रेव्हेन्यूमुळे. परंतु आता जे आहे की ऍडजस्टेड ग्रॉस रेव्हेन्यूचा uses and licensing fee that telecom operator charge by Department of Telecom Commission, म्हणजे जे डिपार्टमेंट ऑफ टेलिकॉम कमिशन आहे टेलिकम्युनिकेशन आपल्या इंडियाचं आहे ते टेलिकॉम इंडिया ऍक्टच्या अंतर्गत स्थापन झालेलं आहे. नॅशनल टेलिकॉम पॉलिसी जी आहे नाईन्टीन नाईन्टी फोर नंतर हे डिपार्टमेंट स्थापन झालेलं आहे आणि याच्यामध्ये ती नंतर जी फीस आहे ती माफ केल्यानंतर एक प्रकारे सुरळीतपणे एक प्रकारे एजीआर ची जी स्थगिती केलेली आहे त्याचा वोडा आणि आयडियाकडून एक प्रकारे स्वागत झालेलं आहे की या निर्णयाचं स्वागत होऊन एजीआर स्थगितीच्या पर्यायाचा स्वीकार केलेला आहे की महसुली थकबाकी भरण्यासाठी देण्यात आलेला चार वर्षाच्या स्थगितीचा कालावधी पर्याय स्वीकारत असल्याचं वोडाफोन आयडियाने जाहीर केलंय. आणि केंद्रीय मंत्रिमंडळाने गेल्या महिन्यातच दूरसंचार क्षेत्राला दिलासा दिल्याने घेतलेल्या निर्णयाप्रमाणे हा पर्याय स्वीकारणारी ही पहिलीच कंपनी होती. एजीआर संबंधित जी थकबाकी चुकती करण्यात दिल्या गेल्या वेळेला चार वर्षाच्या स्थगितीचा लाभ घेण्याचा पर्यायाचा स्वीकार करायचा की नाही या यासाठी दूरसंचार कंपनीने एक एकोणतीस ऑक्टोबर पर्यंत मुदत देण्यात आली. तर वोडाफोन आयडियाने या सवलतीचा वापर करण्यास आणि ध्वनी लहरी म्हणजे स्पेक्ट्रम वापर शुल्काशी संबंधित बँक हमी कधी परत मिळेल या बाबतीत देखील दूरसंचार विभागाकडून विचारणा केलेली आपल्याला दिसते. आता बघा की आपण बघू शकतो की ऑलरेडी वोडाफोन आयडिया, भारती एअरटेल ह्या ज्या कंपनी आहेत ह्या आर्थिक चणचणीमध्ये होत्या आणि त्यांच्यामध्ये एक प्रकारे इकॉनॉमिक क्रायसिसची वेळ होती आणि अशा ठिकाणी एजीआरची जी थकबाकी सरकारला पाहिजे होती तर त्याच्यासाठी आता त्यांना एकही रुपया न देण्यात आल्यामुळे जे एकही रुपया त्यांना सरकारकडे भरावा लागणार नाही. आणि तसेच दूरसंचार क्षेत्रासंबंधी सरकारने हाती घेतलेल्या अन्य सुधारणामुळे त्यांना पन्नास हजार कोटी रुपयाची वार्षिक बचत देखील त्या कंपन्यांना शक्य आहे आणि त्याच्यामुळे आपले टेलिकॉम क्षेत्र जे आहे, सेक्टर जे आहे ते उभारण्यास या निर्णयामुळे खूप मदत होईल असं देखील आपल्याला याच्यामधून दिसत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की ओ एफ बीच्या कंपनीकरणाने संरक्षण क्षेत्रामध्ये वाढ केलेली आहे. की आता बघू शकतो की आपण आत्मनिर्भर भारत या योजनेअंतर्गत आपण जास्तीत जास्त जे डिफेन्सचे मशिनरीज आहेत, डिफेन्स क्षेत्रात आपल्याला सेल्फ सफिशियंट बनायचं आहे आणि संरक्षण क्षेत्रातील शस्त्रे, तंत्रज्ञान, साधन सामग्रीचा दर्जा, उत्पादन वाढवण्यासाठी देशातील आयुध निर्माण कारखाना बोर्डाचे ओ एफ बी कंपनीकरण कॉर्पोरेटायझेशन केले होते आणि त्यासाठी देशातील एक्केचाळीस कारखान्यांनी सात प्रकारात विभागणी केली. त्यामध्ये संरक्षण उत्पादनात वाढ होतल्याचं आपल्याला दिसतंय आणि गुणवत्तेमध्ये सुधारणा होईल असा देखील विश्वास तज्ज्ञांनी व्यक्त केलाय. आता याबाबत संरक्षण विश्लेषक जे मेजर आहेत रंजन कोचर यांनी सांगितले की ओ एफ बीच्या खाजगीकरणाची गरज एकोणीसशे नव्वद या दशकातच भासली होती आणि विविध समितींनी याबाबत रिपोर्ट देखील दिलेले होते. आता ही जे ओ एफ बीचा इतिहास जर आपण बघितला तर आयुध कारखान्याची जी सुरुवात होती ती भारताने सुमारे दोनशे वर्षापूर्वीच झाली. त्याच्यामध्ये शस्त्र, दारुगोळा या निर्मितीसाठी हे काम कारखाने उभारले होते आणि ब्रिटिश सरकारने ओ एफ बीच्या माध्यमातून या साधनाचा वापर करणाऱ्या वापर करणाऱ्या दुसऱ्या महायुद्धात केला. ओ एफ ओ एफ बीचे जे मुख्यालय आहे ते कोलकातामध्ये आहे आणि ब्रिटिश काळात येथून सहजपणे मध्य पूर्व आशिया आणि म्यानमारसह विविध भागात सैन्याला साहित्य सामग्री पाठवण्यात येते.
आता शेकटकर समितीचा रिपोर्ट काय आहे या संदर्भात, तर शेट शेकटकर समितीमार्फत एक अभ्यास करण्यात आला आणि त्यानुसार ओएफबीच्या कार्याचा आढावा सादर केला की आयुध निर्माण कारखान्याचं खाजगीकरण न करता त्या कंपनी कंपनीकरण करण्याचा प्रस्ताव देशात दिला गेला की देशात एक्केचाळीस आयुध कारखान्यातील अकरा कारखाने पूर्णपणे बंद करण्याचा प्रस्ताव देखील यामध्ये मांडण्यात आला. आणि या अकरा कारखान्यात तयार होणाऱ्या उत्पादनाचा वापर कमी असून किंमत देखील जास्त आहे याची दखल केंद्र सरकारने ओएफबीचे कंपनीकरण केले आणि अशी माहिती लेफ्टनंट जनरल दत्तात्रय शेकटकर यांनी दिली. मग त्याच्यानुसार कंपनीकरणाच्या अनुषंगाने पुढील पाच वर्षासाठी आयुध कारखान्याची एकूण मागणी जी आहे ती अकरा हजार कोटी रुपयाची आहे आणि सात उद्योगापैकी काही क्षमता कमी वापरात राहील असं देखील सांगण्यात आलं आहे. आता याच्यामध्ये आपण बघू शकतो की सात कारखान्यात विभाजन मुनिशन्स India Limited, Armed Vehicle Nigam Limited, Advanced Weapon and Equipment India Limited, Troops Comfort India Limited, Yantra India, Indian Optical Limited आणि ग्लँड इंडिया लिमिटेड या सगळ्या ज्या आहेत की ओएफबी चे सात प्रकारात अशा पद्धतीने विभाजन झालेलं आपल्याला दिसते. आणि त्याच्यामुळे या कंपनीचा फायदा कशामुळे होणार की संरक्षण साहित्याची गुणवत्ता आपल्या इंडियाची वाढेल आणि आपण संरक्षण जे पण साहित्य आपल्याला इंडियामध्ये लागणार इंडियामध्ये प्रोड्यूस केलं तर ऑब्व्हियसली आपला आयातीचा जो खर्च आहे तो कमी करता येईल आणि आपल्याला आपले जे वेपन्स आहेत ते निर्यात क्षेत्रामध्ये देखील याच्यामध्ये वाढ होईल आणि एक प्रकारे वेळेची बचत होईल. अशा पद्धतीने या कंपनीकरणाचा फायदा आपल्याला होईल. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की ब्राझीलचे जे अध्यक्ष आहेत जोईर बोल्सोनारो गोतात यांनी हेतुस्पर गुन्हासह संसद नऊ आरोप ठेवणार. म्हणजे काय की ब्राझीलचे अध्यक्ष जोईर बोल्सोनारो यांच्यावर एक प्रकारे आरोप लावलेले आहेत की त्यांनी प्रभावहीन औषधाची शिफारस केल्यामुळे कोरोना काळामध्ये त्यांनी एक औषधाची शिफारस केली आणि त्याच्यामुळे अनेक जणांचे मृत्यू झाले. त्याच्या अंतर्गतच त्यांच्यावर केस ठोकण्यात येत आहे आणि त्यांच्यावर नऊ आरोप देखील एक प्रकारे जमा झालेले आपल्याला दिसतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की गीता गोपीनाथ I am F सोडणार, जी मुख्य अर्थ अर्थतज्ञ पदानंतर पुन्हा शिक्षणात परतणार आहेत. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच I am F याची स्थापना आपल्याला माहिती आहे की एकोणीसशे पंचेचाळीस ला झाली होती. ब्रिटन वुड कॉन्फरन्समध्ये वर्ल्ड बँक आणि I am F ची स्थापना झाली होती. आज जवळजवळ एकशे नव्वद कंट्रीज याचे सदस्य असलेले आपल्याला दिसतात. पुढील वर्षी पद सोडणार आहेत अशा गीता गोपीनाथ भारताच्या ज्या मुख्य अर्थतज्ञ म्हणून गीता गोपीनाथ ह्या होत्या, या पुढील वर्षी पद सोडणार आहेत आणि हार्वर्ड विद्यापीठातील अर्थशास्त्र विभागात अध्यापनासाठी त्या काम करणार आहेत. याच्यामध्ये I am एफच्या पहिला महिला मुख्य अर्थतंत्र पदावरील नियुक्तीने गीता गोपीनाथ यांनी इतिहास निर्माण केला. प्रचंड मंदीच्या काळात आपण अत्यंत वाईट आणि आर्थिक परिस्थितीतून जात असताना त्यांची बुद्धिमत्ता आणि आंतरराष्ट्रीय अर्थ सूक्ष्म मायक्रो इकॉनॉमिक्स या विषयातील ज्ञानाचा आम्हाला लाभ झाला असं देखील क्रिस्टोनिया जॉर्जिया या जे व्यवस्थापकीय संचालक आहेत I am एफच्या त्यांनी एक प्रकारे गीता गोपीनाथ याबद्दल सांगितलेलं आपल्याला दिसतंय.
आता याच्यामध्ये I am एफचं जर आपण वर्किंग बघितलं तर साधारणतः ही सदस्य राष्ट्रांना विनिमय दर किती ठेवावा, देवघेवीची ताळेबंदावर प्रभाव टाकणारा एक प्रकारे मायक्रो इकॉनॉमिकचे जे धोरण असते त्याचा पाठपुरावा करण्यासाठी देखील मदत करते. त्याच्यामध्ये लोनची रिस्ट्रक्चरिंग कशा पद्धतीने करण्यात यावी, तुमच्या याच्या इकॉनॉमिकमध्ये कोणते कोणते रिफॉर्म्स आहेत, balance of payment crisis solve करण्यासाठी काय काय उपाय करण्यात यावे, अशा अनेक म्हणजे एक संकल्पनाला मदत किंवा पॉलिसी इम्प्लिमेंटेशनला मदत जी आहे ती I am F करते. आंतरराष्ट्रीय व्यापारामधील देवाणघेवाण म्हणजे इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये बॅलन्स कसा राखण्यात यावा, परदेशी व्यापारामधील जो असमतोल आहे तो दूर करण्यासाठी मदत करते. चलनविषयक जे आंतरराष्ट्रीय सहकार्य प्रस्थापित करते आणि परदेशी चलन विनिमय दरात स्थैर्य प्राप्त करणे एक प्रकारे उद्देश आहे I am एफचा. आता याच्यामध्ये अजून एक I am F संबंधीची न्यूज आलेली आहे, ती पण आपण कव्हर करणार आहोत की वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक. आता वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक जो रिपोर्ट असतो तो I am F publish करतो. याच्यामध्ये हा जो रिपोर्ट आहे तो I am F publish करतो आणि International Monetary Fund has unveiled second World Economic Outlook report. याच्यामध्ये या रिपोर्ट जो आहे तो ट्वाइसली कम होतो की एक इयर मधून दोनदा हा पब्लिश होतो, एप्रिल आणि ऑक्टोबरमध्ये. ती based on the wide set of assumption, host of the parameter such as international price of crude oil. आता याच्या या रिपोर्टमधील क्रूड ऑइलच्या प्राइसचा जास्तीत जास्त विचार केलेला आहे आणि अनेक इकॉनॉमीचं जे आहे ते कम्पॅरिझन केलं जातं. आणि याच्यामध्ये सांगितलं की सप्लाय डिस्ट्रीब्युटर म्हणजे सप्लाय कमी झाल्यामुळे अनेक पेंडेमिक होण्याची शक्यता या रिपोर्टमध्ये सांगितलेली आहे. आणि इनइक्वॅलिटी जी करोनामुळे इनइक्वॅलिटी वाढलेली आहे, पुअर आणि रिच यांची जी फळी आहे ती अजून वाढत आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की रिझन जे जगामध्ये स्लोडाऊनचं आहे त्याच्यामध्ये डिस्पॅरिटी जी आहे, वॅक्सिन सगळ्याला अजून भेटलेलं नाहीये आणि पॉलिसी सपोर्ट जो आहे प्रत्येक राज्याचा, प्रत्येक देशाचा जो पॉलिसी सपोर्ट आहे तो डिफरंट आहे. त्याच्यामुळे एक देशामध्ये किंवा पूर्ण जगामध्ये स्लोडाऊन होण्याची एक प्रकारे शक्यता वर्तवलेली आहे. आणि एम्प्लॉयमेंट संबंधात देखील त्यांनी बोलवलं की एम्प्लॉयमेंटची जेवढी रेट वाढायला पाहिजे त्या पद्धतीने एम्प्लॉयमेंट अजूनही वाढत नाहीये. आणि भारतासंबंधी सांगितलं की एक प्रकारे जी पण आपली इकॉनॉमिक रिकव्हरी आहे ती होत आहे आणि जीडीपीच्या कंपॅरिझनमध्ये एम्प्लॉयमेंटची रिकव्हरी जास्त पद्धतीने होत नाहीये भारतामध्ये, हे देखील सांगितलेलं आपल्याला दिसतंय. आपल्याला हा पण क्वेश्चन येऊ शकतो, वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक हा ऑलरेडी Upsc ला क्वेश्चन विचारला होता की कोण पब्लिश करतं, तर इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, आणि हा वर्षातून दोनदा जो आहे रिपोर्ट पब्लिश केला जातो. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज बघितल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया. तोपर्यंत do study at your home. Thank you so much for listening my lecture. Have a good day.